आज दिवसभरात एक फोटो महाराष्ट्राच्या राजकारणात खूप गाजला. हा तो फोटो आहे. या फोटोमध्ये उद्धव ठाकरे हे राहुल गांधी यांच्या निवासस्थानी एका बैठकीमध्ये अगदी शेवटच्या रांगेत बसलेले दिसत आहेत. आणि या फोटोवरून मग सत्ताधाऱ्यांनी म्हणजे राज्यातल्या सत्ताधाऱ्यांनी उद्धव ठाकरेंवर टीका करायला सुरुवात केली की इंडिया आघाडीत उद्धव ठाकरेंचं स्थान काय आहे हे सांगणारा हा फोटो आहे. अर्थातच त्याला उद्धव ठाकरे गटाकडून सुद्धा उत्तर दिलं गेलं. संजय राऊत यांनी बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, पण एकूणच या फोटोवरून मानापमान नाट्य रंगलं. या फोटोसोबत आणखी सव्वीस फोटो काँग्रेसनं आपल्या या बैठकीसंदर्भातले ट्विट केले होते. हे सव्वीस फोटो आणि यामागची इनसाइड स्टोरी नेमकी काय आपण पाहूयात. हर तस्वीर कुछ कहती है. एक चित्र शंभर शब्दांपेक्षा बोलकं असतं. दिल्लीची हवा काय सांगते, दिल्लीत कुणाचा मान कुणाचा अपमान, या सगळ्याची गोष्ट सांगणारे हे सगळे फोटो. राहुल गांधींच्या घरी इंडिया आघाडीची बैठक झाली. बंगला नंबर पाच, सुनेहरी बाग रोड. राहुल गांधी, प्रियांका गांधी आणि सोनिया गांधी हे इंडिया आघाडीच्या नेत्यांचं स्वागत करत होते. शरद पवार त्यांची लेक खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह पोहोचले. सोनिया गांधी आणि राहुल गांधींनी पवारांचं स्वागत केलं. काँग्रेसचे तामिळनाडूमधले नेते टी आर बालू राहुल गांधींसाठी पुष्पगुच्छ आणि शाल घेऊन आले. काश्मीरमधून फारुख अब्दुल्ला आले. राहुल गांधी आणि अब्दुल्लांनी फोटोसाठी छान पोज दिली. कर्नाटकातून मुख्यमंत्री सिद्धरामय्या आले आणि तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी राहुल गांधींसाठी ऑर्किडची फुलं घेऊन आले. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंनी राहुल गांधींसाठी सगळ्यात मोठा पुष्पगुच्छ आणला होता. तर सपाच्या अखिलेश यादव आणि डिंपल यादव यांचं स्वागत सोनिया गांधींनी केलं. इंडिया आघाडीची पाहुणे मंडळी स्थिरस्थावर होताच मुख्य कार्यक्रम सुरू झाला, तो म्हणजे राहुल गांधींच्या प्रेझेंटेशनचा. प्रेझेंटेशनचा विषय होता एक लाखांपेक्षा जास्त मतांची चोरी कशी झाली. राहुल गांधींच्या बंगल्यावरच्या लॉनवर स्क्रीन लागली, खुर्च्या मांडल्या गेल्या. पहिल्या रांगेत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेसचे नेते टी आर बालू हे बसले. त्यांच्या जोडीला होते समाजवादी पार्टीचे रामगोपाल यादव आणि त्यांच्या पाठीमागच्या रांगेत सपाचेच अखिलेश यादव बसले होते. अखिलेश यादवांच्या रांगेत रेवंत रेड्डी आणि पलीकडच्या बाजूला मेहबूबा मुफ्तींना खुर्ची मिळाली.
तिसऱ्या रांगेतल्या खुर्चीवर शरद पवार बसले. पवारांच्या एका बाजूच्या खुर्चीत होते नॅशनल कॉन्फरन्सचे फारुख अब्दुल्ला, तर दुसऱ्या बाजूच्या खुर्चीमध्ये होते भाकपचे डी राजा. शरद पवारांच्याही मागे कमल हसन यांना खुर्ची मिळाली. एक सोफाही ठेवण्यात आला. त्यावर बसल्या राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे, द्रमुकच्या कनिमोळी आणि समाजवादी पार्टीच्या डिंपल यादव. आणि शेवटून दुसऱ्या रांगेतल्या तीन खुर्च्यांवर बसले होते आदित्य ठाकरे, संजय राऊत आणि उद्धव ठाकरे. तर सगळ्यात शेवटच्या रांगेत खुर्ची मिळाली ती ठाकरे गटाच्या मिलिंद नार्वेकरांना. खरं तर राहुल गांधींच्या प्रेझेंटेशनमधला हा संगीत खुर्चीचा खेळ होता. ज्याला जी खुर्ची मिळाली त्यावर तो बसला. पण जिथे खुर्चीचा संबंध येतो तिथे मानपमानही येतात आणि राजकारणसुद्धा.
ज्यांचा अपमान झाला आहे, अवमान झाला आहे, त्यांना त्याचं काय वाटत नसेल तर मला त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही. आणि ज्यांनी स्वाभिमान जेव्हा जे घाण टाकतात, बाळासाहेबांचे विचार विकतात, सोडतात, त्यांना त्याचं काही वाटणारच नाही. आणि मग त्यांना त्यांची जागा, काँग्रेसने त्यांची जागा दाखवली असेल.
मला वाटतं उद्धव ठाकरेजींनी त्याचा विचार केला पाहिजे. त्यांच्यावर मी काही बोलणं योग्य नाही. त्यांनी त्यांच्या स्थानाचा विचार त्यांनी स्वतः करायचा आहे. मी त्यांचं स्थान ठरवून काय होणार आहे?
त्यांनी तुमच्याकडे स्थान मागितलं तर?
राजकारणामध्ये काही कोणी परमनंट मित्र नाही, कोणी कोणी परमनंट मित्र नसतो, कोणी परमनंट दुश्मन नसतो.
अर्थात भाजप सोबत युती असताना त्यांना मान मिळायचं, मधली जागा मिळायची, मातोश्रीला मान मिळायचं.
असं आहे की आता आमच्याकडे तर ते नेहमी पहिल्या रांगेत राहिले, आमच्याकडे आमच्यापेक्षाही पहिले ते राहिले. त्याच्यामुळे आता तिथे काय त्यांचा मान सन्मान आहे तो आपल्याला लक्षातच आलेला आहे. भाषणामध्ये खूप म्हणायचं की दिल्लीसमोर मान झुकणार नाही, दिल्लीसमोर आम्ही काय पायघड्या टाकणार नाही, पण आता दिल्लीत काय परिस्थिती आहे आणि ते सत्तेत नसताना काय परिस्थिती आहे हे बघितल्यानंतर थोडी दुःख होतं, पण ठीक आहे.
राहुल गांधींच्या प्रेझेंटेशनच्या वेळी ठाकरे मागच्या खुर्चीवर का बसले असं विचारताच राऊतांनी या फोटोची इनसाइड स्टोरी सांगितली.
समोर स्क्रीनवरती काही प्रेझेंटेशन होतं, स्क्रीनवरती उद्धवजींना पुढे बसवलं. उद्धवजीचं म्हणणं पडलं की सम स्क्रीनच्या समोर बस आपण सिनेमा बघतो तर ते थोडं त्रास होतो पाहताना किंवा नीट दिसत नाही. आम्हाला हे पाठीमागून जाऊन आम्ही सगळेच गेलो पाठीमागे, कमल हसन असतील, अमुक असतील, कारण तो स्क्रीन जो असतो सिनेमाचा, जेव्हा पहिल्या रांगेत जाऊन तुम्ही पाहता, जब आप पहले लाइन में बैठो तो स्क्रीन के साथ आपका जो I to eye connection होता है उससे आपको तकलीफ होती है देखने में, समझने में.
मात्र दिल्लीतल्या या किस्सा कुर्सी का यावरून जोरदार नाट्य रंगलं ते दोन सेनांमध्ये.
अरे त्या मस्केला सांग, दुतोंड्या गांडुळा, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेनेच्या नावाची शिवसेना तोडताना तुम्हाला हे दिसलं नाही का? मान अपमान. हा, इथे येऊन चाटुगिरी करता मोदी आणि शहांची महाराष्ट्र, तेव्हा तुम्हाला शिवरायांचा महाराष्ट्र दिसत नाही का?
संजय राऊत हे भांडी घासे आहेत, हे गांजा राऊत आहेत. आधी शरद पवारांच्या घरचे भांडी घासायचे, आता राहुल गांधी यांच्या घरची भांडी घासतायत. इतका वेळ संजय राऊत राहुल गांधी यांच्या घरची भांडी घासत होते. राहुल गांधी यांनी त्यांना सांगितलं, माझ्याही घरची भांडी घासा. संजय राऊत म्हणाले, ठीक आहे मी घासतो, पण माझा फोटो काढू नका.
राहुल गांधींच्या प्रेझेंटेशननंतर राहुल गांधींनी ठाकरे कुटुंबियांना त्यांचं घर दाखवलं. गांधी कुटुंबियांनी पाहुण्यांशी संवाद साधला. सोनिया गांधींनी मेहबूबा मुफ्तींशी गप्पा मारल्या. सोनिया गांधी, सुप्रिया सुळे, डिंपल यादव या तिघींनी फोटोसाठी एक हसरी पोज दिली. सोनिया गांधी आणि रश्मी ठाकरे दोघींचा एकमेकांचे हात हातात घेतलेला एक कॅन्डिड फोटोही काढला गेला. इंडिया आघाडीतल्या बैठकीत नेमकं काय झालं त्याच्या जवळपास सव्वीस फोटोंची ही फोटो स्टोरी होती. त्या फोटोत कुणाला इंडिया आघाडीच्या पाहुण्यांना दिलेला मान दिसला, तर या फोटोत कुणाला इंडिया आघाडीतल्या पाहुण्यांचा अपमान दिसला. जसे ज्यांचे चष्मे तसे त्यांना दिसलेले हे photo. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.